Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओसमध्ये स्वागत आहे तुमचं. हे पा शेताकडे आलेले आहोत. किती सुंदरपैकी अशी मेथी हिरवीगार आलेली आहे, पाहू शकता तुम्ही किती छान आहे. पलीकड लसण पण खूप छानपैकी आलेला आहे. पाणी दिल्यानं वल्ल आहे सध्या ते तिकडं रान. हे पहा आपल्या जास्वंदीचे फुलं किती सुंदरपैकी असे आलेले आहेत. आणि हे आपलं नारळाचं झाड आहे. हे पहा चमकुरा मस्तपैकी खळखळ पाणी वाहत आहे. पहा पाण्याचा आवाज कसा येत आहे. म्हैस पहा निवांतपैकी थांबून आहे. हे पहा ऊस कसा आलेला आहे नक्की सांगा यूट्यूब फॅमिली. आणि हे पहा इकडं ऊसामध्ये तिकडं बाया खुरपत आहेत. चला आता आपण त्या बायाकडे जाऊ.
Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओसमध्ये स्वागत आहे. हे पा, आपला गावरानी हरभरा आहे, किती छानपैकी आलेला आहे शेतामध्ये. तर याच गावरानी हरभऱ्याची भाजी तोडणं चालू आहे माझी, पाहू शकता तुम्ही. खूप छान लागते खायला. तर असे कोवळे लसलशीत गावरानी हरभऱ्याचे असे शेंडे खुडायचे आणि मस्तपैकी भाजी करायची खायला, खूप छान लागते. पहा कसं आहे वातावरण. तिकडं पण त्या मुली तोडत आहे तोडत आहेत. नक्की सांगा कोणाकोणाला हरभऱ्याची भाजी खायला आवडते. आणि इकडं आहे ते कापूस. चला या मग हरभऱ्याची भाजी खायला. असं सुख खेड्यामध्येच भेटतं, ताजी ताजी मस्तपैकी हरभऱ्याची भाजी खायला, आणि ते पण गावरानी शेतामधली लसलशीत. आहे सागाचं झाडं आहेत.
कसं शेतामध्ये आलं की सर्वच गोष्टी भेटतात. इकडं पण पा कापूस आहे.